विधानसभेत हाती आलेल्या निकालामध्ये कुठेतरी तफावत झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर महाविकास आघाडीसह अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांचा पराभव झाला. यामध्ये आपापल्या मतदारसंघात मिळालेली मतांची आकडेवारी ही मिळती जुळती नसल्यानं ईव्हीएम संदर्भात उठाव करण्यात आला आहे. काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर यांनी या संदर्भात अखेर रायगडच्या माणगावमध्ये एकदिवसीय ईव्हीएम हटाव लोकशाही वाचवा असा नारा देत प्रशासनाचं लक्ष केंद्रित केलंय. ईव्हीएमच्या महाघोटाळ्यानं आज महाराष्ट्र हरला, मतदार राजा तू आज सावरला नाही तर उद्या गुलामीत हरवशील अशा आशयाचे मजकूर सुद्धा ठाकूर यांनी बॅनरवर छापून सर्वांचं लक्ष केंद्रित केलंय. यावेळी माणगावमधील या आंदोलनात मविआचे कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ईव्हीएम संदर्भातील मजकूर असलेले पोस्टर हातात पकडून या संदर्भाचा निषेध केलाय.
नेमकं कशासाठी होतं आणि नेमकं काय भूमिका काय होती आंदोलनामागची?
हे जे आंदोलन आहे हे आता नुकत्याच झालेल्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे निकाल आले ते निकाल बघता आपण ह्याच्या आधी देखील ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जे ई व्ही एमद्वारे निकाल लावले गेले त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लावले गेले. ज्या ज्या उमेदवारांना जे विजयी उमेदवार बरेचसे निवडून आलेले आहेत त्यांची मताची जर तुम्ही संख्या बघितली तर बऱ्याचशा लोकांची संख्या जी आहे ती इक्वल आहे. अनेक केंद्रांमध्ये एवढी तफावत आहे आणि संध्याकाळी साडेपाचच्या नंतर जो इलेक्शन कमिशननी आकडा सांगितला साडे अकरा वाजेपर्यंत इलेक्शन चालू होतं, मतदान चालू होतं आणि तिथे जवळजवळ सात आठ टक्क्यांनी मतदान वाढलं. तर हे जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई व्ही एम हटवण्यासाठी, त्याच्या जागी बॅलेट पेपर घेण्यासाठी. पण जर बाबा बॅलेट पेपर त्यांना घ्यायची इलेक्शन कमिशनला घ्यायचे नसेल तर मग ई व्ही एमच्या नंतर पर्याय काय, तर त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि त्याचा खरा डेमो दाखवणार होतो. परंतु पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने, बघा मला माहिती नाही त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे आणलं. जनतेची तर सर्वांची इच्छा होती का तो डेमो दाखवावा, परंतु जरी डेमो दाखवला नाही तरी हा जो अर्ज निवडणूक आयोगाकडे, राष्ट्रपतींकडे आणि सरन्यायाधीशांकडे केलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की ई व्ही एम जर तुम्हाला वापरायचीच असेल, बटन दाबल्यानंतर त्याच्या बाजूला व्ही व्ही पॅटच्या ऐवजी एक साधा प्रिंटर ठेवा ज्याच्यातून मी मतदार आहे, मी दिलेलं मत माझ्या नावाची जी स्लिप आहे ती माझ्या हातात येईल आणि ती स्लिप मी जर समजा एखादं चिन्ह आहे आंबा, मी आंब्याला जर मत दिलं असेल तर त्याची चिन्हाची त्या नावाची माझ्या इथे स्लिप येईल आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने जी जुनी जशी मतपेटी होती त्या मतपेटीमध्ये जाऊन मी ती स्लिप टाकीन आणि मतपेटी संध्याकाळी सील होईल. ती सील झाल्यानंतर जे हे मताचा टक्का इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये वाढवला जातो, इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा जो सेंट्रल युनिट आहे त्याच्यामधनं जे रिझल्ट चुकीचे लावले जातात त्याच्यावरती थांब म्हणजे शंभर टक्के रोख लागेल आणि जी देशामध्ये मतचोरी करून सरकार बनतायत ही पूर्णपणे थांबतील. म्हणून हे आंदोलन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि हाच ह्याचा मूळ उद्दिष्ट आणि मूळ उद्देश आहे. त्यांनी रोख दिला, त्यांनी त्या नोटीसमध्ये म्हटले की हा जो तुम्ही डेमो इथे दाखवणार होतात, बघा प्रशासनाचं काम कसं आहे. मी सव्वीस तारखेला जिल्हाधिकाऱ्यांकडे हे आंदोलन करण्यासाठी परवानगी मागितली.
पुन्हा मी त्यांना चार तारखेला पत्र दिलं आणि पाच तारखेला प्रांताधिकारी माणगाव यांना अर्ज दिला. मी त्यांना सांगितलं मला प्रात्यक्षिक करण्यासाठी तीस बाय तीसची खोली द्या, मी त्याचं भाडं जे सरकारी भुईभाडं होईल ते देण्यास तयार आहे. त्यांनी मला कोणतंही उत्तर दिलं नाही, जिल्हाधिकाऱ्यांकडनं कोणतंही उत्तर आलं नाही. आणि आम्ही ह्या इथे आपल्या स्टेजच्या बाजूला एक पडदा करून एक रूम बनवलेली ज्याच्यामध्ये डेमो दाखवला जाणार होता. डेमो दुसरा तिसरा काहीच नव्हता. ई व्ही एमच्या बाजूला जे व्ही व्ही पॅट ठेवलं जातं ज्याच्यामध्ये आपल्याला समजत नाही आपण दिलेलं मत कुठे जातं, तर त्याच्याऐवजी एक साधा नॉर्मल प्रिंटर ज्याच्यावरती साध्या कागदांनी प्रिंट येईल, कारण थर्मल पेपरमध्ये पण गडबड होते, प्रिंट येते नंतर जाते, मग ती साधी स्लिप येईल आणि ती स्लिप आम्ही मतपेटीमध्ये टाकू अशा पद्धतीचा तो डेमो होता. आणि हे साधं आणि सोपं होतं. जर निवडणूक आयोग क्लिअर आहे, इतर सर्व एजन्सीज क्लिअर आहेत, तर त्यांना हे करायला काही हरकत नाही. आणि हे जर केलं तर कोणाचं काय बिघडत नाही, त्याच्यात शासनाचे पैसे पण वाचणार आहेत, बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत.
मग आज तुम्हाला जी बंदी घातली त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आपण आज जो ई व्ही एम मशीनचा जो
आज जी बंदी घातली बघा ना, लोकशाहीची पायमल्ली आपल्या देशामध्ये चाललेली आहे, चालवलेली आहे. आणि त्याला जर पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन त्यांच्या जर दबावाखाली येत असतील तर ते कुठे योग्य आहे मला सांगा. आणि बघा माझ्या हातात बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. या संविधानाच्या आधारावरती मी भारतीय स्वतंत्र भारताचा नागरिक म्हणून मला जे हक्क दिलेले आहेत त्या हक्कांच्या माझ्या मागण्यांसाठी, जनतेच्या मागण्यासाठी मी रस्त्यावरती उतरलेलो आहे.
आपण आज जो ई व्ही एम मशीनचा डेमो दाखवणार होतात, मात्र हा डेमो दाखवता आला नाही इथं. पुढची भूमिका आपली काय आहे? हा डेमो कुठं दाखवणार आहात?
ऐका ऐका डेमो डेमो दाखवता आला नाही, मी घाबरत नाही, पण माझ्यामुळे इथे जे सर्वसामान्य नागरिक आलेले आहेत त्यांना कुठे त्रास होऊ नये.
हा, पण हा पुढे कुठे?
डेमो जरी दाखवला नसला तरी आम्ही ती प्रॅक्टिस केलेली आहे, रिहर्सल केलेली आहे. माझ्या घरी मी रिहर्सल केलेली आहे आणि ती रिहर्सल केलेली व्हिडिओ माझ्या इथे आहे. तुम्ही जर बघाल, साधी आणि सोपी ही जी एक सटीक प्रक्रिया आहे ती निवडणूक आयोगाने मान्य केली. अहो जर तुमच्या मनामध्ये जर कुठली कर नाही तर डर कशाला, तुमच्या मनामध्ये जर कुठली चोरी नाही तर तुम्ही घाबरता कशाला. आणि जे कुठले पक्ष निवडून येतात, जे शासन करतायत, सरकार करतायत, अरे बाबांनो जनता जर तुम्हाला निवडून देणार असेल आमचं त्याला कोणतंही दुमत नाही, पण तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे जनतेमध्ये राहून जनतेतून निवडून या, जनतेने तुम्हाला निवडून देऊ द्या. संवैधानिक पदावरती तुम्हाला जायचं आहे, संवैधानिक पद्धतीने जा, आमचा त्याला कोणताही आमचा त्याला विरोध नाही. परंतु आमच्या म्हणणं एकच आहे, आता पंचायत समिती येतील, ग्रामपंचायतींच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषदांच्या निवडणुका येतील, नगरपालिका येतील, महानगरपालिका येतील, त्यामध्ये जी आम्ही पद्धत सांगितली, जी आम्ही पद्धत सुचवली, मी इतर सर्व पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यात आमचे काँग्रेस पक्षाचे राहुलजी गांधी असतील, शरद पवार साहेब असतील, आमचे नाना पटोले असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, किंवा जे जे जसे आपले आता बच्चूभाऊ कडू असतील ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, आपले ठाकूर आहेत, हितेंद्र ठाकूर साहेब आहेत ते असतील, किंवा इतर सर्व प्रकाश आंबेडकर साहेब असतील, यांनी सर्वांनी ही पद्धत जी आहे हिची मागणी करून प्रिंटर म्हणजे ई व्ही एम मशीनच्या नंतर प्रिंटरचीच मागणी करा. प्रिंटरमधून आलेली स्लिप मतदाराच्या हातात येऊ दे, त्यांनी स्वतःच्या हाताने ती स्लिप मतपेटीत टाकू दे आणि मतपेटीमध्ये पडलेल्या मतांची गणना झालीच पाहिजे.